प्रभाग क्रमांक 39 अप्पर डेपो इंदिरानगर येथील युवा नेतृत्व प्रतीक प्रकाश कदम यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित अभिष्टचिंतन सोहळा व स्नेहभोजनाचा कार्यक्रम हजारो नागरिकांच्या उपस्थितीत उत्साहपूर्ण वातावरणात पार पडला. या सोहळ्यामुळे संपूर्ण प्रभाग 39 जल्लोषाने भारावून गेला. कार्यक्रमास प्रभागातील विविध क्षेत्रातील मान्यवर, सामाजिक कार्यकर्ते, महिला भगिनी, युवक युवती, ज्येष्ठ नागरिक तसेच लहानांपासून थोरांपर्यंत सर्व वयोगटातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. नागरिकांनी प्रत्यक्ष उपस्थित राहून शुभेच्छा दिल्या. अभिष्टचिंतन सोहळ्यासाठी अप्पर सुपर इंदिरानगर परिसरातून हजारोंच्या संख्येने नागरिकांनी हजेरी लावली होती. कार्यक्रमस्थळी उत्सवाचे वातावरण, नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग आणि आनंदी जल्लोष पाहायला मिळाला. मिळालेला प्रतिसाद हा प्रतीक कदम यांच्या कार्यावर असलेल्या जनतेच्या विश्वासाचे प्रतीक ठरला.
माझ्या अभिष्टचिंतन निमित्त सर्व मित्रपरिवाराने जो हा कार्यक्रम आयोजित केला त्याबद्दल मी सर्व माझ्या मित्रपरिवारांचं पहिलं आभार मानेन. कारण काय ह्या भागामधील सर्व नागरिकांकरता एवढी मोठी व्यवस्था त्यांनी केली, त्यामुळं त्यांचं प्रथम मी आभार मानेन. आणि या भागामध्ये विकास कामं खूप करायचे आहेत, अनेक संकल्प घेऊन मी येणार आहे. थोड्या काही कालावधीमध्ये आम्ही ते आपणासमोर सगळ्यांसमोर नक्की उघडे करेल. अतिशय चांगला चांगला प्रतिसाद या भागातल्या नागरिकांनी दिलेला आहे, एक चांगलं प्रेम दिलेलं आहे. या भागातल्या नागरिकांचं जे प्रेम बघून मला अतिशय भारावून गेलेलो आहे मी आणि येणाऱ्या काळामध्ये एक चांगली सुविधा या नागरिकांना देण्याचा माझा मानस आहे. तर काही एक चांगले उपक्रम आम्ही या ठिकाणी राबवले आणि आज लाडक्या बहिणींसोबत लाडक्या भावांकरिता देखील या ठिकाणी एक स्नेह मेळावा म्हणून एक आयोजन केलं आणि त्या सगळ्यांना एक चांगल्या प्रकारे एक आमच्याकडनं एक छोटंसं अल्प उपहार जेवणाचं नियोजन ठेवलेलं आहे. सगळ्यांनी त्याचा आनंद घेत आहेत. येणाऱ्या काळात देखील असे चांगले चांगले उपक्रम आम्ही या लाडक्या बहिणींकरता आणि भावांकरता घेणार आहोत. प्रकाश भाऊ कदम यांच्यावर जे प्रेम होतं नागरिकांचं, त्याच्यावर त्यांना एक चांगल्या प्रकारे मताधिक्याने त्यांनी निवडून दिलं आणि जो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जो मानणारा वर्ग आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं जे दादांचं जे काम आहे त्यांच्या कामाने आणि माझ्या वडिलांच्या त्या पद्धतीने आपण एक चांगल्या प्रकारचं नियोजन या ठिकाणी घेऊन येणार आहोत, उपक्रम राबवणार आहोत आणि दादांचा जो विश्वास आहे माझ्यावर तो नक्कीच मी सार्थ करण्याचा प्रयत्न करत आहे. आज या ठिकाणी मोठ्या संख्येत नागरिक उपस्थित राहिलेत. मी सगळ्यांचा आभार मानतो. मला आशीर्वाद देण्याकरता एवढ्या चांगल्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिले सर्व माता भगिनींचे, लाडक्या बहिणींचे आणि मायभावांचे सर्वांचे मी आभार.